Elon Musk यांची स्टारलिंक नावाची जर कंपनी भारतात दाखल झाली तर इंटरनेटच्या दुनियेमध्ये हाहाकार माजल्याशिवाय राहणार नाही. कारण एवढं स्वस्त इंटरनेट ही आज जगामध्ये 130 देशांमध्ये देते. जर ती भारतात दाखल झाली तर इंटरनेटचे दर या ठिकाणी निश्चितच कमी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि भारतामध्ये इंटरनेटच्या क्षेत्रामध्ये ज्या कंपन्यांची मक्तेदारी आहे त्या कंपन्यांची मक्तेदारी संपुष्टात आल्याशिवाय राहणार नाही. मंडळी नमस्कार. इंटरनेट 1990च्या दशकात भारतामध्ये सुरू झालं, परंतु आजतागायत दुर्गम भागामध्ये आजही इंटरनेट सेवा, अगदी अंदमान निकोबार त्या ठिकाणी इंटरनेट सेवा उपलब्ध नाही होत. अशा विविध ठिकाणी दऱ्याखोऱ्यांमध्ये, दुर्गम भागांमध्ये इंटरनेटची सेवा आजही उपलब्ध होत नाही. परंतु Elon Musk यांची स्पेसएक्स नावाची जी कंपनी आहे त्या कंपनीची उपकंपनी स्टारलिंक नावाची कंपनी आता इंटरनेटच्या दुनियेमध्ये जादू करायला लागलेली आहे. आपल्याला माहिती असावं, आपण डिजिटल इंडिया ही संकल्पना मनामध्ये ठेवतो, परंतु ती तेव्हाच साकार होईल जेव्हा संपूर्ण भारत या ठिकाणी डिजिटल होईल. आजही दुर्गम भागांमध्ये रुग्णांशी व्हर्च्युअल चर्चा करता येत नाही. दुर्गम भागातील तरुणांना त्या ठिकाणी विविध व्यवसाय करण्यासाठी नेट उपलब्ध नाही. दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी आजही त्या ठिकाणी नेट उपलब्ध नाही. ही कंपनी आपल्या उपग्रहाच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक छोटासा डिश टाईप अँटेना आणि एक राउटर हे उपलब्ध करून देणार आणि आपल्या छतावरती ते लावल्यानंतर आपल्याला आपल्या कार्यालयामध्ये असो, आपल्या घरी असो, आपल्याला इंटरनेट सेवा, हायस्पीड सेवा आपल्याला उपलब्ध करून ही कंपनी देणार आणि आपण इंटरनेटच्या दुनियेमध्ये अग्रेसर होणार. या सगळ्या गोष्टीचा विचार होत असताना, विचार करत असताना आपल्याला सगळ्याच गोष्टीचा विचारसुद्धा करावा लागणार. या कंपनीने आजपर्यंत 2025पर्यंत 7,000हून अधिक छोटे छोटे उपग्रह 550 किलोमीटर अंतरावरती पृथ्वीच्या ऑर्बिटमध्ये पाठवलेले आहेत आणि 2027पर्यंत तब्बल 42,000 उपग्रह पाठविण्याचा त्यांचा नियोजित कार्यक्रम ठरलेला आहे. असं ही कंपनीच करते अशातला भाग नाही. आजपर्यंत चीनने सुद्धा विविध उपग्रह या ऑर्बिटमध्ये या इंटरनेट सेवेसाठी पाठवलेले आहेत. युरोपियन संघाने सुद्धा असे उपग्रह पाठवलेले आहेत. भारतसुद्धा त्या दिशेनं आपली पावलं टाकतो आहे. पण यातून एक वेगळं संतुलन जातं आहे आणि आपल्या पृथ्वीवरच्या प्रदूषणामध्येच भर होते अशातला भाग नाही, तर आकाशातलं प्रदूषणसुद्धा इतकं प्रचंड वाढीला लागलं आहे आणि त्या प्रदूषणामुळं या आकाशाला एक वेगळी चकाकी, 2 ते 3%नं त्याची चकाकी वाढते. म्हणजेच खगोलशास्त्रज्ञांना या आकाशाचं निरीक्षण करताना बाधा निर्माण व्हायला लागली. आपल्याला जर एखादं अंतराळ यान या पृथ्वीवरून आकाशामध्ये पाठवायचं आहे, अंतराळामध्ये पाठवायचं आहे, तर निकामी झालेले जे उपग्रह आहेत त्या उपग्रहाला आपलं हे यान त्या ठिकाणी त्याचा संघर्ष होण्याचा, म्हणजेच ते एकमेकांना थाडण्याचा सुद्धा ही शक्यतासुद्धा सांगता येत नाही आणि ही दुर्घटना या ठिकाणी होऊ शकते. यातून सुद्धा बऱ्याच शास्त्रज्ञांचं असं मत आहे की हा कचरा, कारण एका उपग्रहाचं आयुष्यमान इंटरनेटच्या सेवेसाठीचं ते फक्त 5 वर्षाचं असेल, असे लाखांना जर उपग्रह आकाशामध्ये पाठवले तर त्या आकाशाची परिस्थिती, त्या अंतराळाची परिस्थिती काय होईल याचा आपण मानव म्हणून विचार करणं क्रमप्राप्त आहे. निश्चितच नेट आपल्याला, आपल्या जीवनाला, आपल्या श्वासाला फार अनन्यसाधारण नेटचं महत्त्व झालं आहे. आपण नेटशिवाय जगू शकत नाही, आपण नेटशिवाय विकसित होऊ शकत नाही. परंतु या नेटचा जर आपण प्रभावीपणे वापर केला तर त्याचे फायदेसुद्धा अनन्यसाधारण असेच आहेत. पण स्टारलिंक ही शेवटी अमेरिकन कंपनी, जिओ, एअरटेल ह्या कंपन्या जेव्हा सुरुवातीला आल्या त्यांचे दर फार कमी होते, पण नंतरच्या काळामध्ये जिओची मक्तेदारी एवढी वाढली आणि दरही एवढे वाढले. या दरांवर नियंत्रण ही कंपनी आल्यानंतर निश्चितच बसेल, पण आपल्या या देशाच्या जी गुप्तचर यंत्रणा असते, संरक्षण विभाग असतात, विविध शासनाच्या ज्या गुप्त योजना असतात त्याला कुठेतरी गालबोट लागण्याची शक्यता सांगता येत नाही. म्हणजेच काय, तर डिजिटल सार्वभौमत्वावर, भारतीय डिजिटल सार्वभौमत्वावर ही कंपनी कदाचित गदा आणू शकेल. उद्या Elon Musk यांची ही स्टारलिंक नावाची कंपनी हे इंटरनेट पुरविण्यामध्ये आपल्याला एकतर्फी त्यांचा आधार घेतल्याशिवाय राहता येणार नाही असं आपल्या मनानं जर आपण घेतलं किंवा आपण पूर्ण डिपेंड त्यांच्या स्टारलिंक या कंपनीवर जर इंटरनेटच्या दुनियेमध्ये जर अवलंबून राहायला लागलो तर त्यांचीही ती मक्तेदारी वाढल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांचेही ते दर वाढल्याशिवाय राहणार नाही. परंतु उपग्रहामार्फत ही इंटरनेट सेवा उपलब्ध होत असल्यामुळं भूकंप असो, पूरपरिस्थिती असो, युद्धजन्य परिस्थिती असो, अशा विविध परिस्थितीमध्ये आपल्याला इंटरनेट प्रॉपर मिळणार.
कारण हे ब्रॉडबँड इंटरनेट असल्यामुळं याला कोणतं टॉवर नको आहे, याला कोणतं फायबर ऑप्टिक्स केबल्स नको आहेत. फक्त हे राउटर आणि एक छत्री वजा तो अँटिना एवढाच फक्त ती कंपनी पुरवठा करणार. त्याला कोणती वायरिंगची गरज लागत नाही. तो अँटिना आपल्या छतावरती लावायचा, राउटर लावायचं आणि इंटरनेटचा उपभोग घ्यायचा. इंटरनेट आपल्या भारतीयांसाठी, आपल्या भारतासाठी, डिजिटल इंडियासाठी आणि स्मार्ट व्हिलेजसाठी, नवीन स्टार्टअपसाठी, नवीन तरुणांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी जे दुर्गम भागामध्ये राहतात आणि अशा दुर्गम भागामध्ये इंटरनेट सेवा, शासकीय योजना प्रभावीपणे त्या ठिकाणी राबविण्यासाठी आपल्याला या नेटची गरज भासणारच आहे. पण आंधळेपणानं जर ते आपण स्वीकारलं तर कदाचित आपल्या डिजिटल सार्वभौमत्वावर तो एक हल्ला असू शकेल. याचा साधर्म्यानं विचार करणं फार क्रमप्राप्त आहे. भारत एक पाऊल त्या दिशेनं स्वतंत्रपणे टाकत आहे. कदाचित भारताला जर यश मिळालं तर स्टारलिंकसारख्या अशा कंपनीवर आपल्याला अवलंबून राहता येणं म्हणजेच आपल्याला गरज भासणार नाही त्या कंपनीची, स्टारलिंकची. आपण स्वयंभू या आकाशामध्ये वेगळी झेप घेऊ. परंतु आज आकाशामध्ये, अंतराळामध्ये जो कचरा साचतोय ते मात्र कुठेतरी मानवी आरोग्यासाठी आणि संपूर्ण मानवजातीसाठी धोक्याचं ठरू शकतं. उद्या आपलं संतुलन या सृष्टीचं बदलू शकतं, बिघडू शकतं आणि त्याचे विविध परिणाम आपल्याला भोगावे लागतील. याचा साधर्म्यानं विचार करण्याची वेळ आज आपल्या सर्वांवर येऊन ठेपलेली आहे. डिजिटल संपूर्ण जग व्हावं अशी प्रत्येक व्यक्तीची इच्छा आहे, परंतु हे डिजिटल होता होता आपला माणूस कुठेतरी कमकुवत होऊन जाऊ नये याचंही साधर्म्यानं विचार करणं फार क्रमप्राप्त आहे. हे जर आपण केलं नाही तर कदाचित उद्याचा काळ विनाशकारी असू शकतो. याचाही या निमित्तानं चिंतन होणं फार महत्त्वाचं आहे. काही खगोलशास्त्रज्ञ या दिशेनं पाऊल टाकत आहेत, एक पॉझिटिव्ह संकेत देत आहेत की आकाशामध्ये जे निरीक्षणं आम्हाला करावी लागतात त्या निरीक्षणामध्ये या उपग्रहांचा अडसर कुठेतरी होऊन राहिला, याचाही विवेकी विचार करणं सगळ्या मानवजातीसाठी महत्त्वाचं ठरलं आहे. हे सगळं आपल्याला चिंतनातून साकार करावं लागेल आणि याबद्दल आपल्याला कुठेतरी सजग व्हावं लागेल आणि आपलं विकसनशील भारताकडून विकसित भारताकडे कशी झेप घेता येईल याचाही पॉझिटिव्हली विचार करावा लागेल. He Vishwa Chaitanyaache या चॅनलला नक्कीच आपण या ठिकाणी सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.